सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ, काश्मीर विषयक पुस्तकं हे सूत्र धरून पुस्तकार्थाचा चौथा भाग आणि आपलं आजचं पुस्तक काश्मीर the Vajpayee years. याचे लेखक अमरजीत सिंग दुलाट किंवा AS Dulat. मूळ पुस्तक इंग्रजी. या पुस्तकाचे सहलेखक आदित्य सिन्हा. या इंग्रजी पुस्तकाचा मराठी अनुवादही प्रसिद्ध झालाय. तो इंद्रायणी साहित्य पुणे यांनी प्रकाशित केलाय. मूळ इंग्रजी पुस्तकाचे प्रकाशक आहेत हार्पर कॉलिन्स. मूळ इंग्रजी पुस्तकाची प्रथम आवृत्ती 2015, याची पृष्ठसंख्या 338, मूल्य 699 रुपये. अमरजीत सिंग दुलाट आणि आदित्य सिन्हा लिखित काश्मीर the Vajpayee years. आज पुन्हा एकदा काश्मीर, पण धोरणात्मक बाजूनं विचार करणारं पुस्तक परिचयासाठी घेण्याचा प्रयत्न म्हणजे काश्मीर the Vajpayee years. सुरुवातीलाच दोन गोष्टी सांगून टाकतो. पहिली म्हणजे काश्मीर हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी हा माझा अत्यंत आपुलकीचा, अभिमानाचा आणि आदराचा विषय आहे. या दोन ओळी किंवा या दोन गोष्टी म्हणजे शेअर बाजाराच्या परिभाषेत ज्याला आपण डिस्क्लेमर क्लॉज असं म्हणतो असं आहे असं तुम्हाला वाटलं तरी माझी जरासुद्धा हरकत नाही. काश्मीर विषयी विचार करत असताना, बोलत असताना, जाहीर भाषणं करत असताना मला नेहमीच वाटतं की काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तीन गोष्टींमध्ये कमालीचं साम्य आहे. काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तीन गोष्टींमध्ये कमालीचं साम्य आहे. हे तिन्ही विषय राजकारणाशी संबंधित आहेत, पण या तिन्ही गोष्टी निव्वळ राजकारणाच्या पार पलीकडच्या आहेत. या तिन्ही गोष्टी त्यांच्या त्यांच्या इच्छेविरुद्ध तत्कालीन राष्ट्रीय राजकारणात पणाला लावल्या गेल्या आहेत. काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तिन्ही गोष्टी कोणत्याही पिढीतील सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या मनाचे हळवे कोपरे आहेत. काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तिन्ही गोष्टी आपल्या मनाचे हळवे कोपरे असले तरी या तिन्ही गोष्टी त्यांच्या आयुष्यात कमालीच्या कणखर आहेत. काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तिन्ही गोष्टींच्या प्रक्रियेत कळत न कळत या तिन्ही गोष्टी भारतीय विचारधारेमध्ये आपलं आपलं अनन्यसाधारण महत्व पटकावून बसली आहेत. काश्मीर, द्रौपदी आणि अटलजी या तिन्ही गोष्टी एका अर्थानं स्वखलनशील आहेत आणि म्हणूनच कदाचित या तिन्ही गोष्टींविषयी प्रत्येक समंजस, संवेदनशील सर्वसामान्य माणसाला जिव्हाळा वाटतो, आपुलकी वाटते. या तिन्ही गोष्टींच्या इतिहासात त्यांचं भौगोलिक स्थान, त्यांचे त्यांचे अक्षांश, रेखांश जास्त प्रबळ ठरले. असो, एक पंतप्रधान आणि एक ज्वलंत समस्या अशा वेगळ्या विषयाची एका निवृत्त ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्याने केलेली मांडणी म्हणजे आजचं पुस्तक काश्मीर the Vajpayee years. या पुस्तकाचे लेखक आहेत अमरजित सिंग म्हणजे एस दुलाट. ते रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग या सरकारची संस्थेचे प्रमुख म्हणून निवृत्त झाले. त्यानंतर ते अटलजी पंतप्रधान असताना पंतप्रधान कार्यालयात काश्मीर विषयक विभागात कार्यरत होते. काश्मीर या विषयाशी केंद्र सरकारचे अधिकारी म्हणून त्यांचा 30 वर्षाहून जास्त काळ संबंध आलाय. काश्मीर आणि दिल्ली या दोन्ही ठिकाणी त्यांनी काम केलंय. थोडंसं कॉन्ट्रोव्हर्शियल वाटणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. विशेषतः पाकिस्तानी सरकारी अधिकारी आणि काश्मीरमधल्या दहशतवादी संघटनांचे कार्यकर्ते आणि प्रमुख यांच्याशी असणारा त्यांचा संपर्क आणि संबंध या गोष्टी सदैव चर्चेत राहिली आहेत. हा मुद्दा लक्षात ठेवावाच लागतो. या पुस्तकाचे लेखक आहेत किंवा सहलेखक आहेत आदित्य सिन्हा. आदित्य सिन्हा हे पत्रकार असून त्यांनी काश्मीर विषयक 2 पुस्तकं लिहिली आहेत, किंवा असं म्हणूया त्यांच्या इतर पुस्तकांमध्ये काश्मीर विषयक लिहिलेल्या पुस्तकांची संख्या 2 आहे. पहिल्या पुस्तकाचं नाव आहे फारुख अब्दुल्ला काश्मीर प्रॉडिगल सन आणि दुसरं पुस्तकाचं नाव आहे Death of Dreams a Terrorist Tale. आपल्या या पार्श्वभूमीवरती आपल्या आजच्या पुस्तकार्थमध्ये आपण एका विषयाचा आणि पुस्तकाचा परिचय करून घेतोय आणि ते पुस्तक आहे काश्मीर the Vajpayee years. गेल्या 3-4 दशकात भारतीय राजकारणातल्या ज्या व्यक्तीबद्दल काश्मीरी जनतेला सगळ्यात जास्त विश्वास वाटला ती व्यक्ती म्हणजे अटलजी. ही भावना मला माझ्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात फिरतानाही जाणवली आणि सरकारी सनदी अधिकाऱ्यांशी आणि सर्वसामान्य काश्मीरी जनतेशी बोलतानाही जाणवली. प्रसंगी कणखर पावलं न कचरता उचलत असतानाच विविध पातळ्यांवरल्या वेगवेगळ्या प्रकाराच्या संवादाची दारं सतत उघडी ठेवण्यावर असणारा भर हे अटलजी यांच्या सरकारचं कार्यवैशिष्ट्य होतं. हे या पुस्तकाचं महत्त्वाचं सार आहे. हे महत्त्वाचं आहे कारण गेल्या कित्येक वर्षातल्या अनेक दशकातल्या घटनांमुळे काश्मीरी जनता कोणावरही पटकन विश्वास ठेवायला तयार नसतात, प्रसंगी अगदी स्वतःवरही. त्यामुळे काश्मीरी लोक तुमच्याशी खाजगीत 1 to 1, 1 on 1 अशा पद्धतीनं बोलायला तयार असतात, पण तुम्ही ते दुसऱ्या कोणालाही सांगणार नाही याची त्यांना हमी हवी असते. या पराकोटीच्या परस्पर अविश्वासामुळं काश्मीरात प्रत्येक गोष्ट ग्रे असते, पांढरीही नसते आणि काळीही नसते. आणि म्हणून सतत प्रयत्न करत राहणं हाही संवाद आहे असं अटलजी सांगत असत, असं या पुस्तकाचं सांगणं आहे. शेख अब्दुल्ला, फारुख अब्दुल्ला आणि ओमर अब्दुल्ला या तिन्ही पिढ्यांचं बेभरवशी राजकारण आणि काश्मीरवर झालेले त्याचे भलेबुरे परिणाम यांचा भक्कम पाया ही या संवादाची पार्श्वभूमी ही होती आणि पायाभरणीही.
हे प्रयत्न करणं हे यश आहे. प्रयत्नातनं यश मिळेल की अपयश हा वेगळा पैलू आहे. हे लक्षात घेत अटलजींनी काश्मीरबाबत वाटचाल केली. हा मुद्दा लक्षात घेतला की लाहोर बस प्रवास, पोखरणच्या अणुचाचण्या आणि कारगिल विजय या तीनही घटना करणारी व्यक्ती एकच आहे हे लक्षात येतं आणि हा संवाद किती सर्वसंचारी होता हे लक्षात येतं. या साऱ्याचं सविस्तर वर्णन करणारं पुस्तक म्हणजे काश्मीर the Vajpayee years हे पुस्तक. अर्थात असा संवाद अटलजी फक्त पंतप्रधान असताना करत नव्हते आणि फक्त काश्मीरबाबत करत नव्हते. हे माझ्या त्यांच्याबरोबरच्या वैयक्तिक चर्चेमध्ये नरसिंहराव आणि डॉक्टर मनमोहन सिंग या दोघांनीही मोकळेपणाने सांगितलं होतं. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ सनदी अधिकारी तर अटलजींचं वर्णन अनेकदा "the best finance minister our country never had" अशा शब्दात करत असतात. हा संवाद सविस्तर सांगता सांगता हे पुस्तक एकापेक्षा जास्त अर्थ सांगणारे एका ओळीचे भन्नाट असे महामंत्र कदाचित त्या पुस्तकाच्या आणि लेखकांच्याही नकळत सांगत जातात. पहिला, काश्मीरमध्ये पोपलार वृक्ष सोडून दुसरं काहीही सरळ नसतं. दुसरा, काश्मीरमध्ये वस्तुस्थिती खरी नसते, अफवा आणि उडत्या बातम्या या जास्त विश्वासार्ह मानण्याचा काळ असतो. तिसरा, अचानक घडलेली घटना किंवा अनवधानानं केलेली टिप्पणी यातून काश्मीर प्रश्न जास्त वेळ आणि जास्त वेळा चिघळत राहिला आहे. चौथा, काच कधीही किंवा कधीतरी तुटू शकते, उगाचच अपेक्षा कुरवाळत बसू नकोस, पण म्हणून काच लावायचीच नाही असंही करू नकोस. अशा आशयाची ओळ एका उर्दू शेरातही आहे आणि अटलजींच्याच एका कवितेतही आहे. अटलजी पंतप्रधान असताना नेमके काय धोरणात्मक बदल झाले अशी जॉब कंट्रोल लँग्वेज डोक्यात ठेवून हे पुस्तक वाचायचं ठरवलं तर हे पुस्तक वाचताना पटकन लक्षात येतं की पुस्तकं आणि कागदपत्र माहिती पुरवतात, प्रश्नांची उत्तरं नाही. पुस्तकं आणि कागदपत्र माहिती पुरवतात, प्रश्नांची उत्तरं नाहीत. यावर या अटलजींच्या काळामध्ये भिस्त ठेवली गेले. प्रश्नांची उत्तरं त्या त्या वेळच्या व्यक्तींना द्यायची असतात आणि ती उत्तरं त्या त्या व्यक्ती त्या त्या वेळी काय निर्णय घेतात आणि तो निर्णय किती प्रभावी आणि प्रामाणिकपणानं अंमलात आणतात यावर निकाल ठरतो. हे पारदर्शकपण या काळात सुरू झालं. अटलजींच्या काळातलं काश्मीर विषयक धोरण फार वेगळं होतं असं नाही, पण त्याची संवादात्मक अंमलबजावणी जास्त प्रभावी होती असं हे पुस्तक सांगतं. मात्र त्याच वेळी त्याच काळात झालेल्या विमान अपहरण आणि कारगिलची सुरुवात यांनी काश्मीर प्रश्नाला वेगळं विपरीत वळण मिळालं, हेही हे पुस्तक वाचताना चाणाक्ष वाचक विसरू शकत नाही.
या पुस्तकात अटलजी यांच्याबाबत एक वेगळा पैलू मांडण्याचा आलाय आणि तो म्हणजे अटलजी हे कॉन्फिडंट पॉलिटिशियन होते. त्यामुळे त्यांच्या राजकीय आयुष्याचा बराच काळ विरोधी पक्षात गेलेला असला तरी ते ज्या ज्या वेळेला सत्तेत होते त्या त्या वेळेला ते कधीही विचलित झाले नाहीत, कारण ते कॉन्फिडंट पॉलिटिशियन होते. मोरारजी देसाई आपल्या देशाचे पंतप्रधान असताना त्यांच्या सरकारात अटलजी पहिल्यांदा मंत्री झाले. ते विदेश व्यवहार म्हणजे एक्सटर्नल अफेअर्सचे मंत्री होते. पहिल्यांदा मंत्री होत असूनही ज्येष्ठ मुरब्बी अशा राजकारणी आणि सनदी अधिकारी आणि स्वभावानं अत्यंत कडक असणाऱ्या मोरारजी देसाईंसारख्या पंतप्रधानाशी अटलजी नर्मविनोदी पद्धतीनं वागू शकत होते, कारण ते कॉन्फिडंट पॉलिटिशियन होते, असं या पुस्तकाचं म्हणणं आहे. आणि या कॉन्फिडंट पॉलिटिशियन असण्याच्या स्वभावातनंच 1962च्या युद्धानंतर बंद पडलेली चीन बरोबरची राजकीय चर्चा आणि संबंध अटलजींच्या काळामध्ये पुन्हा नव्यानं सुरू झाले, हे त्याचंच उदाहरण आहे. आणि अशाच पद्धतीची गणितं अटलजींनी काश्मीरबद्दल वापरली, कारण अटलजी यांना आत्मविश्वास असला तरी ते उद्धट नव्हते आणि संसदीय संकेतांचा सन्मान करणं हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग होता. त्यामुळे त्यांना पराकोटीचा विरोध कोणी करू इच्छित नसे आणि याच गुणांच्या जोरावर पंतप्रधान होताच त्यांनी पाकिस्तानशी चर्चा सुरू केली. त्याचाच भाग म्हणून लाहोर बस यात्रा झाली, त्याचाच भाग म्हणून आग्रा परिषद झाली. कारण काश्मीर प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा असला, सुधारायचा असला तर पाकिस्तानशी बोलणी करत राहून समस्येची तीव्रता कमी कमी करत राहिलं पाहिजे, हे काश्मीरबाबत अटलजी यांचं सूत्र होतं. ते याबाबत जसे पाकिस्तानशी बोलत होते तितकेच ते काश्मीरमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व आणि सगळ्या घटकांना विश्वासात घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होते. यात पुढचा माणूस चालबाजी करतोय असं लक्षात येताच मात्र ते वेळ न दवडता निर्णायक पावलं उचलत होते, असं वाजपेयी the Kashmir years हे पुस्तक, काश्मीर the Vajpayee years असं हे पुस्तक सांगतं. आणि हा मुद्दा किंवा पैलू ठसवत जाईल अशा पद्धतीनं हे पुस्तक पुढं पुढं जात राहतं, अशाही अर्थानं संवाद. मात्र अटलजी यांची पंतप्रधान पदाची कारकीर्द 2004 साली पूर्ण झाली. त्यानंतर हळूहळू अटलजी भारतीय सक्रिय राजकारणाच्या विस्मरणात गेले. 2004 ते 2014 हा काळ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाचा काळ आहे. हा काळ काश्मीरसह अनेक विषयांमध्ये लॉस्ट डिकेड होता असं मानणारा एक वर्ग आहे. अर्थात याबद्दल दुमत होऊ शकतं. आणि हे पुस्तक 2015च्या सुरुवातीला प्रकाशित झालं आहे. या दरम्यानच्या काळात अनेक गोष्टी आमूलाग्र बदलल्या. हे सारं लक्षात ठेवून काश्मीर the Vajpayee years हे पुस्तक वाचणं जास्त योग्य ठरेल.
हे पुस्तक जरी अटलजी आणि काश्मीर असं असलं तरी काश्मीरबाबत तत्कालीन पंतप्रधान अटलजी आणि विद्यमान पंतप्रधान मोदीजी यांचे काश्मीर विषयक धोरण या मुद्द्यावर अत्यंत त्रोटक चर्चा काश्मीर the Vajpayee years या AS Dulat लिखित आदित्य सिन्हा सहलेखक असलेल्या पुस्तकामध्ये करण्यात आली आहे. हे पुस्तक 2015च्या सुरुवातीला प्रकाशित झालंय आणि 2014च्या मे नंतर मोदी कालखंड सुरू झाला हे लक्षात घेतलं तर ही चर्चा फार घाईघाईनं किंवा वेळेच्या आधी केली गेली असं म्हणण्याला पूर्ण वाव आहे. पण तरीही ही चर्चा अशासाठी महत्वाची आहे की अटलजी आणि मोदीजी हे दोघंही एकाच पक्षातर्फे झालेले पंतप्रधान आहेत, हे जसं त्यांच्यात साम्य आहे तसंच या दोन कारकिर्दीत फरक आहे आणि तो फरक फक्त व्यक्तिगत स्वभाव किंवा कार्यशैली या पुरेसा मर्यादित नाही. कदाचित अशी तुलना हा काश्मीर विषयक एका नवीन स्वतंत्र पुस्तकाचा विषय होईल. या पुस्तकाच्या विषयाशी संबंधित नसला तरी या पुस्तकात सांगितलेली एक गोष्ट आजच्या परिचयात नमूद केल्याशिवाय मला राहवत नाही. काश्मीर आणि काश्मीरी पंडित या शब्दाचा आपण सर्रास उपयोग करत असतो, पण त्याला एक वेगळा संदर्भ आहे. 1980च्या दशकात पाकिस्तानी लष्करशहा झियाउल हक यांनी आपल्या देशाविरुद्ध थाउजंड कट्स नावाची मोहीम उघडली होती. ती त्यावेळी यशस्वी झाली नाही, कारण त्या मोहिमेत काश्मीरी जनतेनं पाकिस्तानला भारताविरुद्ध मदत करावी असा प्रयत्न झियाउल हक करत होते, पण ते त्यांना हव्या त्या प्रमाणामध्ये काही जमलं नव्हतं. त्यामुळे ते वैतागून काश्मीरी जनतेचा उल्लेख ब्राह्मणांची अवलाद, ब्राह्मण की अवलाद अशी करत असत आणि त्यातून पंडित हा शब्द पुढे एका वेगळ्या अर्थानं वापरला गेला. नागा आणि सारस्वत ब्राह्मण यांच्या पुढच्या पिढ्या म्हणजे आजकालची काश्मीरी पिढी हा त्याला मूळ संदर्भ आहे. अशा अर्थानं आद्य शंकराचार्य सरस्वती मंदिरात गेले त्या कथेत सुद्धा हा संदर्भ येतो आणि आलिया भटच्या राझी सिनेमामध्ये सुद्धा हा संदर्भ ओझरता का होईना येतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. या धर्म, जात, पंथ, पिढी याच्या पार पल्ल्याड जाणारा संवाद अशा अर्थानं काश्मीर the Vajpayee years हे पुस्तक माझ्या वैयक्तिक आयुष्यात नरसिंहराव, अटलजी आणि डॉक्टर मनमोहन सिंग या तीन माजी पंतप्रधानांना 1-to-1 पद्धतीनं काही सलग तास भेटण्याची आणि त्या भेटीत अनेक मुद्द्यांची मनमोकळी चर्चा करण्याची संधी मला मिळाली आहे. तसंच काही ज्येष्ठ सनदी आणि लष्करी अधिकाऱ्यांशीही अनेकदा अनौपचारिक चर्चा करण्याचं भाग्य मला लाभलंय. या सगळ्या चर्चांचा समान बिंदू हा आहे की काश्मीर समस्या सोडवण्याचा सगळ्यात जास्त प्रभावी प्रयत्न हे अटलजी आपले पंतप्रधान असताना झालाय आणि म्हणूनच आजचं पुस्तक काश्मीर the Vajpayee years. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.